Preview, preview.
कल्याण स्टेशन नजीकच्या स्काय वॉकवर बेकायदेशीररित्या कपडे विकणे, सरबत विकणे असे असंख्य धंदे चालू असतात. कल्याण स्काय वॉकवर पथक प्रमुख प्रकाश म्हात्रे, कर्मचारी किरण परमार, सुरक्षा दलाच्या महिला कॉन्स्टेबल वनिता पारधी, साबिया कुरेशी, चतुर्थ श्रेणी कर्मचारी मोहन जामदार हे कारवाई करत असताना सरबत विकणाऱ्या काही महिलांनी त्यांना काचेचे ग्लास फेकून मारले. त्यामध्ये मोहन जामदार जखमी झाले असून स्टेशन परिसरात प्रचंड गोंधळ तयार झालाय. शिवछत्रपतींच्या कल्याण स्टेशन परिसरात गुंडांचं राज्य आहे का, असा सवाल सर्वसामान्य जनता विचारत आहे. दरम्यान या संदर्भात कार्यक्षम अधिकारी कल्याण शहराचे उपायुक्त श्री अतुल झेंडे यांच्याशी ज्येष्ठ पत्रकार शिवव्याख्याते श्री शांताराम तांगडकर यांनी संपर्क साधला. त्यामुळे त्यांनी जास्त पोलीस कुमक पाठवली व झालेली दंगल आटोक्यात आली. त्याबद्दल जनता झेंडे साहेबांना धन्यवाद देत आहे.
हो, ते ऐकत नाही ना. आमच्या नोकरी जायची वेळ आलेली. ग्लास मारला मला, हे बघा, काचेचा ग्लास.
अरे, सब लोग लेके क्यों आते हैं धंधा करने के लिए?
इथं इथं घर बनवून ठेवलंय त्यांनी सगळं.
नंतर चला.
तो किती सब एक भी धंधा लगाए क्या? तुमचा क्यों नहीं? हम तो तू जा, तेरा काम कर रे, चल.
साथ का ही बच्चा.
हाँ तो जा, चल, लेके नीचे जा.
काम करने का धंधा नहीं है.
चल, बच्चा है तो इधर का घर है क्या तेरा?
धंधा नहीं है, मेरा धंधा नहीं है ना.
नीचे जा, चल, नीचे जा, चल.
बच्चे के ऊपर से रहम आएगा.
ए, नीचे जा, नीचे जा, चल.
वो किसको नहीं आना है. बच्चे के ऊपर से हाथ मत उठा.
चिल्ला मत रे, चल रे.
हम लोग पे क्या डाल रहा है? क्या बच्चा और तुम्हें क्या आता रे? क्या आता रे? चले तू.